उत्तर Solapur तालुक्यातील मध्यम प्रकल्प एकरूख तलाव हा सध्या 80% भरला आहे. सद्यस्थितीत प्रकल्पाच्या पाणलोट व मुक्त पाणलोट क्षेत्रात विशेषतः धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुका व परिसरात पडलेल्या पावसामुळे Solapur शहराच्या आसपासचे रस्ते पाण्याखाली जाणार असून पुलावरून पाणी वाहणार आहे. त्यामुळे पाटबंधारे विभागाने Solapur शहर व परिसरातील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. Solapur शहरातील अवंतीनगर, वसंत विहार, गुलमोहर अपार्टमेंट भागात पाणी जमा होण्याची शक्यता आहे. याशिवाय जुना तुळजापूर नाका ते तळेहिप्परगा रस्ता, पर्ल गार्डन ते पोपल वस्ती परिसर, जुना कारंबा नाका ते भोगाव बार्शी रोड व काही रस्ते व वाहतुकीचे पूल देखील पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे, असेही पाटबंधारे विभागाने कळवले आहे. जुन्या नाल्याचा पूल सध्या ओव्हरफ्लो झाला असून येणाऱ्या काळात पाऊस जास्त झाल्यास मोठा पूल देखील पाण्याखाली जाऊन नागरिकांची गैरसोय होणार आहे. मागील 8 वर्षापूर्वी अशीच परिस्थिती झाली होती, त्यावेळेस अनेक भागामध्ये पाणी शिरले होते. महापालिकेने यंदाच्या वर्षी योग्य नियोजन करावे आणि नागरिकांना त्रास होऊ नये. जर नागरिकाला त्रास झाला, त्याचे काही नुकसान झाले तर त्याला सर्वस्वी महापालिका जबाबदार असेल, अशी माहिती स्थानिक नागरिकांनी दिली.
जगताप, Solapur शहर शिवसेना संघटक उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने काल Solapur शहरामधील उत्तर तालुक्याचे तहसीलदार यांनी जाहीर केले आणि पत्राद्वारे पूर्ण नोटीस देऊन या एकरूख तलाव जवळजवळ 80% भरण्यात आलेलं आहे आणि या एकरूख तलाव 80% भरल्यामुळे ते पाणी तळे हिप्परग्याला जर सोडण्यात आलं, त्यानंतर तुळजापूर तालुक्यात धाराशिव जिल्ह्यामध्ये जो गेल्या 15 दिवसापासून मोठा पाऊस होत आहे, या पावसाचं पाणी पूर्ण तळे हिप्परग्याला सोडण्यात येणार आहे. आणि म्हणून Solapur शहरामधील गेल्या 10 ते 10 वर्षापूर्वी वसंत विहार भागामध्ये पूर्णतः पाणी गेल्यामुळे लोकांची पूर्ण नागरिक जा ये करण्याची त्यांची व्यवस्था नव्हती आणि महापालिकेनं कुठल्याही कारवाई न करता 2 ते 3 बस फक्त या भागात सोडल्या होत्या आणि ते बस 2 ते 3 दिवस असल्यामुळे जवळजवळ पाण्याचा लोंढा 4 ते 5 दिवस होता. आणि असं ह्या पुढं असं न होता काल तहसीलदार यांनी PWTने जाहीर केलेलं आहे की वसंत विहार, गायत्रीनगर, अभिषेकनगर, आपलं ह्याने गुलमोहर सोसायटी आणि आर्यनंदीनगर हे परिसर पूर्ण पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. म्हणून आम्हाला प्रशासनाला एक शिवसेनेच्या वतीने विनंती, जे गेल्या वेळेस या भागातल्या नागरिकांची गैरसोय झाली ती आता न होता जर असा काय प्रकार घडला तर आम्ही PWT असेल, महानगरपालिका आयुक्त असतील यांनी स्वतः या भागाकडे लक्ष घालून तुरंत ताबडतोब हे कारवाई करण्यात यावी, अन्यथा शिवसेनेतर्फे आम्ही आंदोलनाचा इशारा देऊ शकतो.
मी संदीप जाधव, OBC मोर्चा प्रदेश सचिव म्हणून जबाबदारी. मी सध्या वसंत विहार येथे राहायला आहे. मागच्या 8-10 वर्षापूर्वी वसंत विहारमध्ये पाण्याने म्हणजे ओढ्यातून जे पाणी ओव्हरफ्लो झालं होतं त्याच्याने शेकडो घरांमध्ये पाणी गेलेलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात लोकांना नुकसान सहन करावं लागलेलं आहे. यावेळेस महानगरपालिकेने पूर्व त्याची जी तयारी करायला पाहिजे होती ती कमी दिसत आहे. सध्या एकरूख तलावामध्ये म्हणजे तुळजापूर जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये जास्त पाऊस पडल्यामुळे एकरूख तलाव हा 80% आत्ताच भरण्यात आलेला आहे. येत्या काळामध्ये तो ओव्हरफ्लो होऊन त्याचं पाणी ओढ्यातून नाल्यातून सगळं वसंत विहार, अवंतीनगर या परिसरात येऊ शकतं. ह्याची काळजी महापालिकेने वेळेतच ती घ्यायला पाहिजे आणि होणारे नुकसान टाळायला पाहिजे. अन्यथा इथं जे काही पाणी ओव्हरफ्लो होऊन जे घरामध्ये लोकांच्या जनतेमध्ये या परिसरामध्ये जाऊ शकते, याला पूर्ण महानगरपालिका जबाबदार असणार आहे असे मला सांगावे वाटते. आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी नको त्या प्रकरणात लक्ष घालण्यापेक्षा जनहिताच्या कामामध्ये लक्ष घातले तर अधिक बरे होईल असं मला वाटते.